महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, कुशल प्रशासक आणि विद्यमान गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नगरसेवक हरदास कृष्णा चरवड यांच्या माध्यमामधून वडगाव बुद्रुक इथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पावसाचे दिवस असून देखील शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. रेड प्लस ब्लड बँकेच्या सहकार्यानं आयोजित या शिबिरामध्ये 75 रक्तपिशव्या संकलित झाल्या आहेत. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनिल अण्णा चरवड तसेच संदीप तात्या चरवड, जनार्दन खाडे पाटील, ॲडव्होकेट दिलीप गायकवाड, भाजप युवा मोर्चाचे सारंग नवले, रासव संघाचे जितेंद्र चंपोनेकर, विद्याचरण मनेरे तसेच डॉक्टर विवेक काळे, सुहास पवार, रामदास शेळके, किरण जाधव, केदार नाना जाधव, चंद्रकांत पवळे, सुनील चरवड, विनोद डागा, मच्छिंद्र गायकवाड, प्रकाश चरवड, पंकज फुले आदी मान्यवरांसह रेड प्लस ब्लड बँकेचे डायरेक्टर पोपट शिंदे, रुपेश पाकुलकर आणि विद्यमान अधिकारी तसेच परिचारिका या ठिकाणी उपस्थित होत्या.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जो सप्ताह आपण आयोजित केला होता, त्या सप्ताहाच्या निमित्ताने गेल्या 4-5 दिवसापासून जे कार्यक्रम होत आहेत, त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत खडकवासला विधानसभा मतदारसंघामधील सर्व 50 शाळा ज्या आहेत, त्या 50 शाळांमधील 10वी आणि 12वीच्या जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांना पॅडचं वाटप, परीक्षा पॅडचं वाटप करण्यात आलं. तदनंतर आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला वाटतं सेवा कार्य करून वाढदिवस साजरा करण्याचं आवाहन हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नेहमी होत असतं. त्या माध्यमामधून लोकांची सेवा करून त्यांचे आशीर्वाद मिळवणं हे खऱ्या अर्थाने ईश्वरी कार्य हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असतं. मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, आनंदी जीवन त्यांना लाभो आणि महाराष्ट्राची नव्हे तर पूर्ण भारताची सेवा त्यांच्या हातून घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ते करत असलेले काम हे निश्चितपणे ईश्वरी कार्य आहे आणि त्यासाठी त्यांना शक्ती ईश्वराने द्यावी अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय श्रीराम. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त या भागातले सर्वांचे कार्यक्षम लाडके नगरसेवक माननीय हरिदाजी चरवड यांनी हा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसे ते नेहमी वर्षभर 4-5 रक्तदानाचे कार्यक्रम आयोजित करतात आणि त्याला वेगवेगळ्या स्पोर्ट्स ग्रुप असतील, तरुण असतील, त्यांचा खूप मोठा प्रतिसाद लाभतो. दरवेळच्या रक्तदान शिबिरामध्ये 50-60 पर्यंत तरुण हे रक्तदान करत असतात आणि एक राष्ट्रकार्य म्हणून त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. हे खूपच एक मोठं महान कार्य आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान मानलं गेलेलं आहे. त्यामुळे हा फार मोठा चांगला उपक्रम हरिदासजी चरवड घेत असतात. तसे ते वर्षभर क्रीडा महोत्सव आणि विविध प्रकारचे तरुणांना उपयोगी पडतील, स्पोर्ट्समध्ये पुढे जातील असे ते कार्यक्रम नेहमी घेत असतात. त्यांना पुढच्या कार्यासाठी खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.